आणि याच्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे तुमचं आमचं दैवत आदरणीय मनोज दादा आदरणीय राजे आदरणीय राजे सर्व पक्षाचे आमदार सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते सुरेश सन्नान नाव घेतलेले सर्व सन्मान्य व्यासपीठ आज तुमची सर्वांची इच्छा आज पूर्ण होईल मला एकच सांगायचंय कि आपण सर्वजण इथं का आलो मोज मजा करायला नाही आपला एक कार्यकर्ता आपला मावळा आपल्यातून निघून गेलाय माझी ही भगिनी उघड्यावर पडली एका भगिनीचं कुंकू पुसलं गेलाय आणि ते कशाला झालंय तर यांच्या वृत्तीमुळे मुळे झालेलाय बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था नावाची चीज राहिली नाही गेले कित्येक वर्ष पासून तर पर्यंत या वर्षात कुठ कायदा व सुव्यवस्था राहिलेली नाही आदरणीय सांगितलं संदीप भैयानी सांगितलं सांगित कि बऱ्याच काही मुद्दे मांडले पण मी तमाम महाराष्ट्राला तुमच्या सर्वांच्या साक्षीनं सांगणार आहे कि संतोष अण्णा देशमुख सारखा एक सोजळ असा सरपंच एक तरुण सरपंच अरे त्याने कधी विरोध करा राजकीय व्यासपीठावर विरोध करणाऱ्या माणसाला सुद्धा त्याचा कधी हेवा वाटला नाही आपला आपला ना संतोषांना घालवायचं काम पाप तुम्ही या परळीवाल्याने केलंय हे सर्व उघड आहे अरे याच सर्वांच मूळ कुठं आहे आपला सहा तारखेला सुरुवात झाली असं प्रत्येक जण म्हणतात पण मे मध्येच खंडणीचा गुन्हा केज पोलीस स्टेशनला दाखल झाला होता त्या खंडनीच्या सुरुवातीपासून जा आदरणीय माहित आहे त्या विंडमिलच या विंडमिल या आपल्या जिल्ह्यामध्ये आल्या या विंडमिलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठतरी पैसा मिळेल मिळल उद्योग उभारला तर आपल्या तरुणांच्या हाताला थोडंफार काम मिळल त्याच्यातून व्यवसाय होईल बीड जिल्ह्याची प्रगती होईल असा उद्देश असला पाहिजे पण त्याच्यापेक्षा उलट आहे मी आज साक्षीने सांगणार सर्व देशमुखच्या मारेकऱ्याला करा तपासी करायचीच पण या विंड मिल सुद्धा धारक जे आहेत ते सुद्धा काही गुंड पाळतात आणि गुंड पाळून माझ्या शेतकऱ्यांना त्रास देतात त्यांचा सुद्धा छडा लागला पाहिजे गेले कित्येक दिवस झालं आज वीस दिवस झालं आपण ज्या कामासाठी छटतोय ज्या दिवशी नऊ तारखेला तीन वाजून चोवीस मिनिटाला याच अपहरण केलं गेलं त्या सणापासून मला चार वाजून दहा मिनिटाला फोन आला तेव्हापासून आतापर्यंत आपण सर्वजण लढतोय तरी पण फक्त आश्वासन मिळलं जात आहे की आरोपीला आम्ही अटक करणार पहिल्या दिवशी दोन आरोपी अटक झाले दुसऱ्या दोन दिवसात एक तिसरा आरोपी अटक झाला चौथा आरोपी अटक झालाय का सिलेंडर झालाय मला आणखी काळा नाही पण मल्लं झालंय अटक झालाय आणि ज्या दिवशी याच्यावर गुन्हा झाला संसदेमध्ये असेल आदरणीय अमित पहि शाह यांची भेट मी घेतली त्या दिवशी खंडणीचा गुन्हा दाखल झालाय खंडणी खोर कोण कोण आहे आदरणीयांना तुम्ही म्हणतात अक्का त्याचं नाव घ्यायचंय का नाही त्या बाग्याच मला माहित नाही पण त्याचा मास्टर माइंड कोण आहे आणि हे आदरणीय धनंजय मुंडे साहेब तुम्हाला या मंत्रिमंडळात राहायचा नैतिक त्याचा अधिकार नाही तुम्हाला जर खऱ्या अर्थाने नाही या बीड जिल्ह्याला न्याय द्यायचा असाल आणि तुम्ही जर खरं सत्यवादी असाल या बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये तुमचा जन्म झाला असाल तर तुम्ही बीड जिल्ह्याच्या जनतेला सांगून द्या फेक्तो राजीनामा आणि चौकशीला सामोरं जातो का करत नाही तुम्ही तुम्हाला कशाला पद पाहिजे आमचे मुर्दे पडायला आम्हाला मारायला अरे ह्याच नाव कशाला घ्यायचंय हा कोण आहे हा फक्त दलाल आहे दलाल आहे दलाल याच्यावर काही बोला एवढं मी तुम्ही सर्वांनी मला खासदार केलंय तुमच्या सर्वांच्या ताकदीवर मी खासदार झालोय आदरणीय साहेब तुम्ही बोलताना म्हणला की आज क्रांती झाली आज क्रांती नाही झाली साहेब त्याची क्रांती लोकसभेला ज्या दाखवून दिली पंच्याहत्तर हजार बोगस केले तरी सुद्धा या पट्ट्याला आदरणीय मनोज दादा सारख्यांचा आशीर्वाद या जनतेचा आशीर्वाद अजून मला निवडून दिला आदरणीय सुरेशांना तुम्ही आता उल्लेख केला पर्याय विधानसभा मतदारसंघाचा आदरणीय राजेसाहेबजी देशमुख यांच्या विरोधात जे उमेदवार होते ते या जिल्ह्याचे झालेले मंत्री यांना सुद्धा बोगस मताची जर मता या प्रशासनाला खऱ्या अर्थाने या आमच्या सतवसा देशमुखाला न्याय दिसल सा तर बीड जिल्ह्यामध्ये झालेला मत काढा दोन आणखी आकडा सुद्धा शिल्लक राहिला नाही असं कुठ महाराष्ट्रात होता चलता ती फक्त बिल्डा होत आहे आणि यांची मुजगेगिरी का वाढली यांची ताकत का वाढली तर यांच्या माग प्रशासन आहे यांच्या माग शासन आहे याच्यामुळे हे झालं याच्या करतात आमचे रामकृष्ण भांगर यांच्यावर तीन गुन्हे झाले अरे कशासाठी परमेश्वरानं तुम्हाला संधी दिली तुम्ही मंत्री झाला तुमचे खालचे पिलावळावर तुमच्याच लोकांच्या दादा तुम्ही म्हणला परळीचा खेळच कळा नाही कि मारा भीतीच तर मारणारा भीतीतच तसंच झालंय निवडणुकीच उद्या विरोधक आणि सत्ताधारी व्यतीतच कारण त्याच असं आहे की काय बी झालं तर ही जी आमच्या विरोधात येते ना कुठं तरी त्यांच्या त्यांच्या उंची प्रमाण ते काय म्हणते बहु काय ताई काय दोघ आमचेच काय जाती धर्माचा विषय तरी म्हणलं या प्रकारात जात आणू नका इथं एका जातीचा माणूस नाही इथं एका पक्षाचा माणूस नाही भारतीय जनता पार्टीचे सध्या दोन रहिंग आमदार येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार साहेबांचे सुद्धा एक आमदार इथं आहेत आदरणीय आमचे पाटील साहेब सुद्धा येत आहेत आणि आमच्या पक्षाचे दोन आमदार आणि एक खासदार झालेले उमेदवार आहेत सर्व आहेत फक्त जाती धर्माचा आधार तुम्हाला लागतोय म्हणून तुम्ही जाती धर्माचं नाव काढताय तुम्हाला जातीच्या नावाशिवाय राजकारणच करता येत नाही तुम्हाला राज पक्षाचं राजकारण करायचंय आम्हाला नाही आम्हाला काय करायचंय आम्हाला आदरणीय संतोषांना देशमुख यांच्या मारेकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना लढायचं आहे आणि या लढ्यामध्ये तुमची सर्वांची ताकद आपल्याला दाखवायची आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने सांगितलं कि मी पकडणार मी न्याय देणार आदरणीय आमच्या अभिमन्यू पवार साहेब म्हणले अण्णा म्हणतात अण्णा कधी पकडणार सांगा तर एकदा की वीस दिवस झाले वीस दिवसात का पकडलं जात नाही कायद्यापेक्षा पोलिसांपेक्षा हा मोठा आहे का हा जो ज्याचे नाव तुम्ही घ्या म्हणतात तो त्याच्या घरातच बसलाय बीडच्या एसपी साहेबांना माझं मानण आहे त्याच्या घर तपासा घरातच तुम्हाला तो सापडला पाहिजे तुम्हाला सांगतोय तरी सुद्धा ही पोज एस पी का जात नाही अरे ज्या डीओ एस कालपर्यंत तपास होता डीवायस साहेब तुम्ही कधी गेलात त्यांच्या घरी अरे कशाला अरे कुणाचं धनंजय मुंडे साहेबांचं नाव घेतलंय मला ह्याची नाव घ्यायची लायकी आहे का कुणाचं नाव मी बीड जिल्ह्याच्या बीड जिल्ह्याचा स्वाभिमान आहे बजरेन सोब आहे ते नाव घ्यावा हे सुद्धा तुम्हीच ठरवा तुम्ही म्हणता त्याच घेऊ अरे या या गुन्हेगाराचं दरोडे खोराच दलालाचं नाव माझ्या जिबेतून कशाला घेता त्याचं नाव घेणार नाही याला तुम्ही पोलीस यंत्रणे हुडकून काढला पाहिजे आणि काय तर म्हणे आता बघू बाप तो बाप रेगा आता हा देशमुखांना देशमुख गेले आता बजा आणि तिबे राहिले काय बोलता अरे तुमच्यात खरं दम असल तर आमच्याकडन नजरवरी करून बघा कशाला बोलताय आम्ही सुद्धा म्हणतो जी झिद्दयवाद ज्याचे तानाने त्यांच्या स्टाईल मध्ये सांगितलं ज्या गोळीवर आमचा मराठी ती भाषा येणार नाही माझा मित्रच आहे घरी तर तेवढं येणार नाही मला मी आपला येड आहे आता काहीतरी पत्रकार आले म्हणले तुम्ही असे खासदार कसे आम्ही म्हणलं मनोज दादाचा खासदार आहे मी काय करा असाच आहे मी पण आदरणीय मनोज आपल्या आदरणीय संतोष सांगा देशमुख यांच्या मारे फाशी झाली पाहिजे आणि याच्यासाठी तुम्ही आम्हाला एक तुम्हाला आम्हाला एक व्हायचंय आणि एक होऊन लढा द्यायचा एवढ्यावर या पोलीस यंत्रणेच्या तपासावर मी तर समाधानी नाही कारण पोलीस यंत्रणा करते काय कुणी म्हणलं एसआयटी कडे द्या कुणी म्हणतं एसआयटी नेमली अण्णा तुम्ही तरी सांगायचं एसआयडी चा अधिकारी कोण आहे नाही सांगितलं एसआयटीचा अधिकारी कोण आहे सीआयडी कडे द्या सीआयडी कडे गुन्हा दिला म्हणून मला पोलिस यंत्रणेनं सांगितलं मर्डर मर्डरची केस दिली होती पुन्हा आता सीआयडी कड अट्रॅसिटी आणि खंडणी दिली त्या तिन्ही गोष्टी जर एकत्र केल्या तर के याचा अर्थ काय होतोय कसला का हक्का म्हणते त्याचं नाव नक्कीच त्या खंडणीतून गुन्ह्यात आहे त्याच्यामुळे आजची मागणी माझी खासदार त्याने एकच आहे याच नाव त्या मर्डर केसेस मध्ये तुम्ही दाखल करा आणि हे अंडर नाही तर होणार नाही दोन गोष्टी आजच्या या मोर्चातून महाराष्ट्र शासनाला आणि सत्ताधारी सर्व आमदार भोदरवाजी विना दोनच गोष्टी तुम्ही करा तुमच्या शासनाकडून की याला राजीनामा द्यायला सांगा आणि दुसरा विषय काय करा तर याला तीनशे च्या आरोपामध्ये अगोदर गुन्हेगार करा तरच खऱ्या अर्थाने न्याय होईल नाही ता न्याय होणार नाही ढोंग नको राजकारण नको आपण काय पाहिजे तर न्याय पाहिजे आणि न्यायासाठी छटणारे आम्ही सर्वजण आहोत न्यायासाठी छटलं पाहिजे आणि न्याय करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर प्राथमिक आमची लढाई उद्याची लढाई मी सर्वांना सांगितलं मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण या दोन आता येणाऱ्या नवीन वर्षापर्यंत दोन तारखेपर्यंत जर याचा तपास लागला नाही याला अटक झाली नाही आणि याला जर तुम्ही असो कि बीड मध्ये असो कुठं ना कुठं पण उपोषणला खासदार म्हणून बसणार आहे असं तुम्हाला सर्वांना जाहीर सांगतो आणि बरोबर तुमच्या सर्वांच्या साथी आपल्याला ही लढाई लढायची संतोषांना देशमुखांचा ज्या दिवशी अपहरण झालं ज्या सणाला अपहरण झालं तेव्हा सणापासून आतापर्यंत मी लढतोय तुम्ही सर्वजण लढताय संतोषांना देशमुख यांच्या फाशी झाल्याशिवाय आपण शांत बसणार नाहीत एवढा शब्द तुम्हाला देतो उशीर होतोय आपल्याला राजांना ऐकायचंय आदरणीय मनोज दादांना ऐकायचंय त्यांचं आपल्याला ही सर्व घ्यायचंय त्याच्यामुळे मी जास्त न बोलता तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे तुम्ही इथून पुढच्या सर्व लढ्यात तुमच्या सर्वांनी आपण बरोबर राहायचं आहे आणि यांच्या कुणाच्या लय बाकीच्या ह्याच्यात नाही यांचा राजीनामा झाला पाहिजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणून यायला तुमच्या सर्वांच्या वतीनं तुमचा खासदार म्हणून आणि इथं बसलेल्या सत्ताधारी आमदाराला विनंती करतो यांचा राजीनामा घ्या आणि त्याला तीनशे दोन मध्ये अटकवा तरच खऱ्या अर्थावाला न्याय मिळाला असं म्हणलं जाईल खूप खूप धन्यवाद त्यानंतर आदरणीय राजे